सचिन पिळगावकर यांच्या सिनेमा प्रवासातील महत्त्वाच्या सिनेमांपैकी एक म्हणजे अष्टविनायक हा सिनेमा मराठीतला एक क्लासिक सिनेमा म्हणून ओळखला जातो. या सिनेमात सचिन यांनी प्रमुख भूमिका केली होती. या सिनेमातील सर्वच गाणी लोकप्रिय झाली. यापैकीच प्रमुख गाणं म्हणजे अष्टविनायका तुझा महिमा कसा. हे गाणं त्यांना कसं सुचलं याबद्दल त्यांनी एका मुलाखतीत सांगितलंय. एकाही मंदिरात न जाता खेबुडकरांनी हे गाणं कसं लिहिलंय याचा खास किस्सा सचिन पिळगावकरांनी एका मुलाखतीत सांगितलाय. एकोणीसशे एकोणऐंशी साली आलेल्या अष्टविनायक सिनेमातील अष्टविनायका तुझा महिमा कसा हे गाणं आजही रसिकांच्या स्मरणात आहे. हे गाणं जगदीश खेबुडकरांनी लिहिलंय. विशेष म्हणजे जगदीश यांनी कधीही अष्टविनायकाचं दर्शनही घेतलं नव्हतं. त्यांना या मंदिराबद्दल काहीही माहिती नव्हती. परंतु त्यांनी अष्टविनायकाचं वर्णन असणारं पुस्तक वाचलं आणि ते वाचल्यानंतर त्यांनी गाण्याचा मुखडा सांगितला, तो असा की अष्टविनायका तुझा महिमा कसा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी जसा. या मुखड्याला अनिल अरुण यांनी चाल दिली आणि दुपारचे सुमारे तीन वाजले होते. सर्व जेवून गाण्यावर काम करायला लागले होते. पुढे जगदीश यांनी काव्यात्मक स्वरूपात अष्टविनायकाच्या ओळी गायला सुरुवात केली. मोरगावचा मोरेश्वर लय मोठं मंदिर, अकरा पायी हो, इथून त्यांनी सुरुवात केली. पुढे एक एक करून खेबुडकरांनी अष्टविनायकाचं गाणं लिहिलं. शेवटच्या गणपतीचं वर्णन करताना त्यांनी आरती स्वरूपात ते कडवं लिहिलं. दुपारी तीन वाजता सुरू झालेलं काम पुढच्या पहाटे चार वाजता संपलं. अशा प्रकारे अष्टविनायक मंदिरात कधीही न गेलेल्या खेबुडकरांनी अष्टविनायका तुझा महिमा कसा हे अजरामर गाणं लिहिलं. मंडळी, आजही तुम्हाला गणपतीचा सण असो किंवा काहीही असो, शुभप्रसंगी अष्टविनायका तुझा महिमा कसा हे गाणं ऐकायला आवडतं की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.